जीवनाचा खरा उद्देश काय आहे? हा प्रश्न प्रत्येक माणसाच्या मनात यायला पाहिजे. मी या जगात का आलो आहे? माझे खरे ध्येय काय आहे? आपण फक्त खाणे, झोपणे, काम करणे आणि मरणे यासाठी निर्माण झालेलो नाही. आपण यंत्र नाही. आपण बुद्धिमान प्राणी आहोत आणि आपल्याला एका ठराविक उद्देशाने निर्माण केले आहे. जेव्हा आपण सूर्य, चंद्र, तारे, पर्वत आणि या विश्वाची सुंदर व्यवस्था पाहतो, तेव्हा एक सत्य स्पष्ट होते. या सर्वामागे एक सर्वशक्तिमान सृष्टीकर्ता आहे. त्या सृष्टीकर्त्याने आपल्याला निरर्थक निर्माण केले नाही. आपला खरा उद्देश म्हणजे त्याला ओळखणे, त्याच्यावर विश्वास ठेवणे, त्याचीच उपासना करणे आणि प्रामाणिकपणा, दयाळूपणा, संयम व न्यायाने भरलेले जीवन जगणे. यश म्हणजे आपण किती पैसा कमावतो ते नाही, तर आपण आपल्या सृष्टीकर्त्याच्या मार्गदर्शनानुसार किती चांगले जीवन जगतो हे आहे. अल्लाशी जोडलेले आणि मानवतेसाठी उपयुक्त असे जीवनच खरे अर्थपूर्ण जीवन आहे. हाच जीवनाचा खरा उद्देश आहे.